नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुद्धाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. ह्या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच येथे सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. आपण समोर पाहू शकता महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हा ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. आपण ट्रॅक्टर पाहू शकता, एकदम उत्कृष्ट अशी सजावट केलेला ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. हे मॉडेल 2021चे आहे. 49.5 HP कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टर पाहू शकता कसा आहे तो. ट्रॅक्टरच्या समोरील बाजू टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर 750 16चा आहे. ट्रॅक्टरला अतिशय मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. एकदम मजबूत बांधणी असलेला हा ट्रॅक्टर, एकदम मजबूत असा बंपर आहे ट्रॅक्टरला. चालू कंडिशनमध्ये अशी साऊंड सिस्टीम आहे. हे साऊंड सिस्टीमच 35,000 रुपयाचे आहे. आपण पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. मागील टायर 16/9 28चा आहे. मागील चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. अतिशय कमी वापर झालेला असा हा ट्रॅक्टर आहे. आतमध्ये चांगली सजावट केलेली आहे ट्रॅक्टरला. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या.
तर महिंद्रा 555 DI Arjun ultra -1 हे मॉडेल 2021चे आहे. 49.5 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. पुढील टायर 7 50 16चा आहे. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. हा ट्रॅक्टर पासिंग नाही, तुम्हाला घेणाऱ्याच्या डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. साऊंड सिस्टीम चालू कंडिशनमध्ये आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,80,000 रुपये. किंमत आहे 7,80,000 रुपये. तरीही व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.